नमस्कार, मी कांबरेश्वर जलाशय, लघु पाटबंधारे, नायगाव देगाव. माझा जन्म कांबरे खेबा, तालुका भोर या गावी माणगंगा नदीवर झाला. सन 1972 ते 1979 या साली माझं बांधकाम पूर्ण झालं. जवळजवळ 55 ते 60 एकरातील पाण्याचे 1.32 दशलक्ष घनमीटर पाणी साठवण क्षमता असून पंचक्रोशीतील शेतकरी सुजलाम सुफलाम करण्यासाठी मी खंबीरपणे अविरतपणे उभा आहे. होय, मी कांबरेश्वर जलाशय. डोंगराहून स्वच्छ पाणी घेऊन मी झुळूझुळू वाहतोय. डोंगरातले अनेक दरीदरीतले ओघळ मला येऊन मिळतात, म्हणून माझे पात्र मोठे झाले. मी माझ्या पोटात वर्षभर पाणी साठवून तहानल्यांची व गुरा माणसा मुक्या प्राण्यांची तहान मी भागवत असताना मला आनंद होत होता. आता पावसाळ्यात मी मनसोक्त तुडुंब भरून वाहतोय, पाहताय ना तुम्ही? तुम्हाला देखील खुश करून सर्वांना आनंदी जीवन मी देतोय. होय, मी कांबरेश्वर जलाशय. पण अरे रे, सन 1979 ते सन 2024 जवळजवळ हा 46 वर्षाचा कालावधी झाला आहे. माझ्याकडे कुणाचं लक्षच नाही. तुम्हाला माहित आहे का, माझ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गाळ साचलेला आहे. तुम्ही सर्वजण पाहताय, मात्र दुर्लक्ष करताय आणि पुढे जाताय ना? या गाळामुळे गावच्या आसपासच्या परिसरासाठी अनेक समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे माझ्या जलाशयाची साठवण क्षमता कमी कमी होते. गाळ साचल्यानं जलाशयाची साठवण क्षमता अत्यंत कमी झाली, अत्यंत कमी पाणी साठते. त्यामुळे दुष्काळाच्या काळात उन्हाळ्यात पाण्यासाठी दाही दिशा रानोमाळ तुम्ही हिंडताय ना? गाळामुळे पाणी दूषित होते, ते पिण्यास आणि सिंचनासाठी वापरण्यास अयोग्य होत आहे. जलचर जीवनावर परिणाम होतो. गाळामुळे जलचर जीवांवर विपरीत परिणाम होतोय. गाळामुळे सूर्यप्रकाश पाण्यात खाली पोचण्यास अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे वनस्पतीची वाढ मंदावते आणि अनेक जलचर जीवांसाठी आवश्यक असलेले ऑक्सिजन कमी होते. पूर येण्याचा धोका वाढतो. गाळामुळे जलाशयाच्या तळाचा उतार वाढतो, पाणी वर्षभर टिकत नाही. या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी, जलाशयाची कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी गाळ काढणे आवश्यक आहे. होय, मी कांबरेश्वर जलाशय मायबाप सरकारला आणि नागरिकांना विनंती करत आहे, जागे व्हा रे बाबांनो, जागे व्हा आणि माझ्यातील गाळ काढा व शेती सुपीक करा आणि पुणे शहराच्या हाकेच्या अंतरावरच पर्यटन स्थळ म्हणून करण्यासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी, जनतेनं, ग्रामस्थांनी पुढे येऊन मला न्याय देण्यासाठी मदत करा. आपले कांबरेश्वर जलाशय. संकल्पना निलेश कोंढाळकर, रचना विठ्ठल पवार, निवेदक व पत्रकार. सौजन्य माननीय श्री सागर भाऊ शिंदे, सरपंच कांबरे खेबा, माननीय श्री सिद्धार्थ कोंढाळकर, सरचिटणीस संभाजी ब्रिगेड पुणे, माननीय श्री श्रीरंग कोंढाळकर, सदस्य ग्रामपंचायत कांबरे खेबा, माननीय श्री दशरथ मांढरे, सदस्य ग्रामपंचायत कांबरे खेबा, माननीय श्री मंगेश कोंढाळकर ॲडव्होकेट, माननीय श्री दादासाहेब शेलार, वन समिती कांबरे खेबा, माननीय श्री मंगेश पप्पू कोंढाळकर उद्योजक, माननीय श्री बापूसाहेब कोकरे सामाजिक कार्यकर्ते कांबरे खेबा, माननीय श्री अमरशेठ कोंढाळकर ट्रॅक्टर प्रतिनिधी कांबरे खेबा, तसेच कांबरे ग्रामस्थ मंडळ, त्याचप्रमाणे कांबरेश्वर युवा प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ मंडळ आणि धनश्री ट्रॅक्टर आणि वाहतूक सहकारी संस्था मर्यादित कांबरे खेबा, तालुका भोर.